तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
स्वर्गीय सुखदेवरावजी चहादू डांबरे व स्वर्गीय सोनाबाई सुखदेवजी डांबरे यांच्या स्मृती प्रित्यर्थ जिल्हा परिषद हायस्कूल वडशिंगी येथे गुणवंत विद्यार्थी सत्कार. आज दिनांक 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेमध्ये औचित्य साधून आदरणीय महादेवराव सुखदेव डांबरे याच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे 10वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देण्यात आले. 1. मुलीमधून प्रथम बक्षीस ऋतुजा उमेश राठोड या विद्यार्थिनींना रक्कम 2100 रुपये बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. 2. द्वितीय बक्षीस ग्रामपंचायत सदस्य गणेश डांबरे याच्याकडून भारती संदीप ढगे या विद्यार्थिनीला रोख स्वरूपात 1500 रू व प्रमाणपत्र देण्यात आले. 3. तृतीय बक्षीस मुख्याध्यापक इंगळे सर यांच्या हस्ते कांचना मनोहर खोंद्रे या विद्यार्थिनीला रोख स्वरूपात 1100 रुपये व प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण आणि गुणवंत होतात त्या विद्यार्थ्यांचा संविधानाचे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास्थळी उपस्थित गावांमधील मान्यवर तसेच मुख्याध्यापक व शिक्षक व कर्मचारी, शाळा समिती अध्यक्ष नीताताई गावंडे व शाळा समिती सर्व सदस्य, उपाध्यक्ष सुलभाताई सातव, सदस्य शाळा समिती राधा डांबरे, शाळा समिती सदस्य जबीना खान व पोलीस पाटील अनंत ठाकरे, ज्येष्ठ नागरिक समाधान खिरोळकर, माजी सरपंच राम वानखडे, ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ डांबरे, रामेश्वर मानकर. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केदार सरांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हे दाते सरांनी के.